100 वर्ष शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ म्हणून जगा. Thank you doctor Babasaheb Ambedkar, आम्हाला स्वाभिमानाने जगण्यास शिकवल्याबद्दल.
एक स्त्री म्हणून तुम्हाला मतदानाचा अधिकार नाही आहे. ऐकायला थोडा विचित्र वाटते ना, पण 70-75 वर्षापूर्वीची ही परिस्थिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे बदलली. त्यांनी स्त्रियांना मतदानाचा अधिकार दिला. Thank you doctor Babasaheb Ambedkar, तुम्ही होतात म्हणून आम्ही आहोत.
एक बाई जेव्हा आई होते तेव्हा तिला गरज असते तिच्या बाळासोबत राहण्याची. पण मग नोकरीचं काय आणि पगार, हाच विचार करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भर पगारी प्रसूती रजेची तरतूद केली. असं म्हणतात, एका बाईचं दुखणं एका बाईलाच कळतं, पण खऱ्या अर्थाने या महामानवाला कळालं. Thank you doctor Babasaheb Ambedkar, तुम्ही होतात म्हणून आम्ही आहोत.
या पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये एक महिला कधी मंदिराची पुजारी बनू शकत नाही, एक महिला मस्जिदची मौलाना बनू शकत नाही, एक महिला चर्चची फादर बनू शकत नाही, पण एक महिला संसद स्पीकर, राष्ट्रपती, प्रधानमंत्री, राज्यपाल, कलेक्टर, सचिव, सरपंच सगळं बनू शकते, ते फक्त संविधानामुळे. Thank you doctor Babasaheb Ambedkar, तुम्ही होतात म्हणून आज स्त्रिया आर्थिकदृष्ट्या स्वतःवर अवलंबून राहू शकतात.
आभाळातलं पाणी पडतं, जमिनीत साचतं, हो ना? आभाळातलं पाणी पडतं, जमिनीत साचतं, त्यावर कोणी कसं मालकी हक्क गाजवू शकतं बरं? पाणी पिण्याचा सुद्धा अधिकार नव्हता. पाणी पिण्याचा सुद्धा अधिकार तुमच्यामुळे मिळाला. Thank you doctor Babasaheb Ambedkar, आम्हाला मानवतेचा हक्क मिळवून दिल्याबद्दल.
अधिकार मनुस्मृतीने नाकारले. जे हक्क व अधिकार मनुस्मृतीने नाकारले तेच हक्क आणि अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिल ने लिहून दिले. हिंदू कोड बिल उच्च शिक्षण समाजातील कंटकांना मान्य नव्हते, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदेमंत्री पदाचा राजीनामा देऊन हिंदू कोड बिल अंमलात आणले. आम्ही सर्व स्त्रिया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ऋणी आहोत. धन्यवाद.
अरे, पहिलं आरक्षण तर आम्हाला आहे OBC कलम 340, मग आदिवासी आहेत NT कलम 341. यानंतर तुम्ही आहात महार 342. म्हणजे ज्या समाजात बाबासाहेब जन्मले त्यांनी त्यांचा विचार नंतर केला. पहिलं इथं 52% असणाऱ्या समाजाला आरक्षण मिळवून दिलं. Thank you doctor Babasaheb Ambedkar, सर्व समाजाची आर्थिक आणि सामाजिक परिस्थिती पाहून आरक्षण बहाल केल्याबद्दल धन्यवाद. जय भीम.